हाय, नमस्कार. मी Kalyani Bhogle. आज मी का आली आहे? खरं म्हणजे आयुष्य जगत असताना प्रचंड आपल्याला ताण असतो, सगळं ओढाताण चाललेली असते, खूप काही काही गोष्टी भोगाव्या लागत असतात, सगळं असतं. पण मला काही काही वेळेस एकदा वाटतं की माणसाचा जन्म मिळून आपल्याला एक काही वरदान मिळाली आहेत. म्हणजे बघा ना, एखादा सुंदर पक्षी झाडावर दिसला किंवा एखादा लाईट असा मस्तपैकी जेव्हा भिंतीवर असा फोकस कवडसा पडतो, मग त्याच्या लहान मुलं असे असे खेळतात वगैरे, पण पण तो पडलेला कवडसा किंवा पाण्यावर एखादा थेंब पडल्यावर ते होणारी नक्षी किंवा एखादं छान म्युझिक चालू आहे, आपले आपोआपच हात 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 त्याच्याला रिदम द्यायला लागतात, पाय नाचायला लागतात. एखाद्या माधुरी दीक्षितचं एखादं सुंदर नाच बघून आपल्याला स्वतःला नाचावं असं वाटतं. लता मंगेशकरचं, आशा भोसलेचं गाणं ऐकून छान वाटतं आणि आपण येत नसलं तरी आनंदी असलो की ते गाणं गुणगुणतो. तर हे सगळं असणं किंवा कोणाच्याही नक्कल पण करणं अगदी, ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत, तर ही सगळी वरदान आहेत असं मला वाटतं. तर हे आपल्याला कलेशी जोडणं आहे. माणूस म्हणून आपल्याला कलेशी जोडता येतं, जोड स्वतःला कनेक्ट करता येतं आणि हे खरंच आपल्याला एक मोठी आपली एक स्ट्रेंथ आहे आणि पॉझिटिव्ह गोष्ट आहे आपल्यात की आपल्याला बाकीच्या सगळ्या गोष्टी म्हणजे मेंदू दिलेला आहे, इमॅजिनेशन दिलेलं आहे आणि ह्या सगळ्या कलांशी आपल्याला जोडता येतं आहे स्वतःला आणि त्यांनी एक आनंद मिळतोय. आणि माझ्या मते हे एक आनंदाचं झाड आहे. आनंदाचा दिवस किंवा आनंदाचे क्षण हे आपण कसे वाढवू शकतो किंवा कसं काय कनेक्ट होऊ शकतो असा मी विचार करत होते आणि त्याच्यासाठी मी अजून एक लेख लिहिला. हा लेख मी आपण व्हिज्युअली आजूबाजूच्या गोष्टींना कसे कनेक्ट होतो होतोच, सगळेच जण होतात, मी काही त्यात वेगळी नाही आहे. हे मी एवढं जेवढं करते हे that is obvious, म्हणजे ॲज अ आर्टिस्ट म्हणून मला तेवढं तरी करेक्ट आयुष्याशी आजूबाजूच्याशी व्हायला हवंच आहे. आणि ते सगळे असतात, फक्त ते आपण अवेअर नाही होत त्याला, आपण ते कॉन्शियसली आपल्या लक्षात नाही आलेलं. आणि हे तुम्हाला लक्षात यावं आणि मी सांगितलेल्या काही काही ज्या लेखामधल्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला पण वाटाव्यात की अरे हां, मी पण बघत असते की हे म्हणजे हा आनंद आपण पण मिळवतो आणि हा आपण जास्तीत जास्त त्याच्याशी कनेक्ट होऊन वाढवत जाऊ शकतो. ह्याच्यासाठी मी हा लेख लिहिला आहे, आनंदाचं बघणं. आज असंच सकाळी ती उठली, कोणीच नव्हतं घरात, ती एकटीच होती. स्वतःमध्ये रमायला तिला खूप वेळ होता. अजून उजाडलं नव्हतं. खिडकीतून काळोख दिसत होता. काळोखात बुडालेल्या गोष्टी दिसण्या एवढा चंद्रप्रकाश पडला होता. चंद्राची दुधाळ मधाळ अर्धी बाजू चमकत होती.
अंधारातल्या बिल्डिंग्सनी एकच आकार घेतला होता. वेड्या वाकड्या रेषांचं डिझाईन दिसत होतं. तिने जाळी उघडून पाहिलं. थंड शांतपणा थोडीशी गूढता निर्माण करत होता. आता ती खाली चालायला लागली. चालायला निघाली तेव्हा शेकोटीची गरम शेकोटीचा गरम वास नाकात आणि केशरी लाल ऑरेंज कलर याची धग डोळ्यात शिरली. नेहमीप्रमाणे बोळामध्ये आईस्क्रीम फ्लॉवरच्या त्या भक्कम काळ्या खरखरीत बुंध्याला ती अडखळली. तिने वर पाहिलं. झाडाच्या फांद्यांनी नाजूक गुंतागुंत करून ठेवली होती. त्यातून दिसणारा चंद्र आता जरा पोक्त वाटत होता. शेजारच्या कडुनिंबाच्या पानांच्या गोल दिसणाऱ्या चकत्या त्याला कॉम्पिटिशन देत होत्या. उजाडायला लागलं होतं. वडाच्या कोवळ्या दोऱ्यांना स्पर्श करत, बदामाच्या लाल वाळलेल्या पाया पानांना ओलांडत, चुरचूर आवाज करत ती पुढे गेली. तांबूस गोळा वर येऊन पिवळा होत होता. जांभळ्या भडक हिरव्या काठाच्या नऊवारी साडीतल्या, डोक्यावरून पदर, मोठा तिळा लावलेल्या सावळ्या कमरेत वागलेल्या आजी आज पण फळं मांडणीच्या गडबडीत होत्या. आजही त्यांना थांबून बघण्याचा मोह तिला आवरता आला नाही. त्यांचं सौंदर्य वेगळंच होतं. बिस्किट कलरचा रॉकी पायावर पाय क्रॉस ठेवून त्यावर डोकं ठेवून निवांत झोपला होता. सूर्य बराच वर येऊन नेहमीच्या निलगिरीच्या पांढरट फांदीवर प्रकाश पाडत होता. ती घरापर्यंत पोचत आली तेव्हा जांभळट मान असलेली करडी कबूतर तारेवर तोरण बांधत होती. नेहमीप्रमाणे हा बघण्याचा आणि चालण्याचा कार्यक्रम आटपून ती घरी परतली. तर असं तुम्ही सवय लावून घेऊ शकता. मला वाटतं आजच्यासाठी एवढंच. नमस्कार. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.